नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एसटी महामंडळ असं आवाहन करत असतं, आजूबाजूला कुठे आपण असाल तर एसटी महामंडळाच्या आवारात या, एसटी महामंडळाला सेवेची संधी द्या, एसटी महामंडळाच्या गाडीतूनच प्रवास करा, अशा तऱ्हेचं आवाहन आपल्याला सतत केलेलं आढळतं, ऐकायला मिळतं. परंतु खरंच हे जे त्यांचं आवाहन आहे की आम्हाला सेवेची संधी द्या, महामंडळाला सेवेची संधी द्या, त्यांना सेवेची संधी दिली आपण तर त्याचा चीज ते किंवा त्याचं सोनं करतात का ते? की त्या चिखलामध्ये तासनतास, त्या खड्ड्यांमध्ये, त्या महामंडळाच्या आवारामध्ये तासनतास उभं राहायला लागतं, गाडीचं वेळापत्रक काही नसतं, कुणी उत्तरधड देत नाही, गाडी कधीही येते कधीही जाते, आतमध्ये डेपोत जाते, ती वेळेवर येत नाही. तक्रारीचा आपण पाढा वाचला तरी कुणी त्याच्याकडून उत्तर देत नाही, दखल घेत नाही. मग हे आवाहन कशासाठी आहे? आणि महामंडळाला मुळात आपण आपलं समजतो, आपण महामंडळाच्या गाडीने प्रवास करतो ते का तर आपुलकीने, की महामंडळ गोरगरिबांचं वाली आहे, सर्वसामान्यांचं वाली आहे, सर्वसामान्यांना परवडणारी ती गाडी आहे, प्रवास आहे. ते मग त्या अपेक्षा काय असते? इतकी आपुलकी आपल्याला असताना, आस्था आपल्याला असताना हा प्रवास सुखकर व्हावा, सुरक्षित व्हावा, विना विलंब व्हावा, एवढीच आपली माफक अपेक्षा असते. त्यांचा तिकीट दर वगैरे त्याच्याविषयी आपली काही तक्रार नाही, कारण आता महागाईचा जो दर आहे त्याप्रमाणे तिकीट दर हा असणारच, त्याच्याविषयी काही तक्रार नाही आहे. परंतु ह्यांचं जे वेळापत्रक आहे किंवा नादुरुस्त गाड्यांचे प्रकार आहेत आणि पावसामध्ये वारा वादळ या सगळ्यामध्येही ह्यांच्या कधीही गाड्या वेळेवर नसणं, ह्या सगळ्याविषयी सामान्य माणूस हा कंटाळलेला असतो. ह्याची तक्रार किंवा ह्याची दखल कोण घेणार? आणि असं असेल तर माणूस, सामान्य माणूस महामंडळाच्या गाडीने प्रवास कसा करेल? तो खाजगीच वाहनाने प्रवास करेल, तो त्याकडेच तो वळेल. मंडळी, हे सगळं सांगण्याचं कारण असं की काल गुरुवार रोजी, म्हणजे गुरुवार 11 जुलै रोजी मुंबई सेंट्रलवरून मी प्रवास करत होतो. ते मुंबई आडे उटंबर गाडी, ती मुंबई सेंट्रलवरून काल 11 जुलै रोजी सकाळी 11 वाजता मुंबई आडे उटंबर ही गाडी काल तिथून मुंबई सेंट्रलमधून सुटली. त्या गाडीत स्वतः मी होतो आणि अन्य प्रवासी होते.
ही गाडी तिथून सुटली तर लगेचच म्हणजे वाशी कुर्ला येतंय तोपर्यंतच त्या ब्रेकचे मोठे मोठे आवाज यायला लागले. ब्रेक दाबला की लगेच आवाज यायचा आणि ब्रेक लागायचा नाही. आणि त्यानंतर तो वायफर होता तोही नादुरुस्त होता. तो वायफर तो ड्रायव्हर जो होता चालक SN Newale नावाचा ड्रायव्हर चालक SN Newale, तर तो सारखा त्याच्या ते पाना होता एक लोखंडी पाना, ते मोठ्याने ठोकत असे, तो वायपर सारखा ठोकत असे आणि तो वायपर परत सुरू होई, तो बंद पडला की परत ठोकायचा. आता मला सांगा, अशा स्थितीत जर त्याचा ब्रेक लागत नाही आहे, जर त्याचा वायपर फिरत नाही आहे, तर पावसामध्ये कोण गाडी ताब्यात घेईल का? चालक हा प्रशिक्षित कर्मचारी आहे. वाहक आणि चालक ह्याच्यामध्ये चालकावर मोठी जबाबदारी असते, वाहकावर जबाबदारी फक्त आर्थिक असते, बाकी सगळी जबाबदारी चालकाची असते. म्हणजे चालक किती जबाबदार असायला हवा, एवढ्या जणांची सुरक्षितता ही तुझ्यावर अवलंबून आहे, वाहकावर अवलंबून असते. प्रवाशांची सुरक्षितता, गाडीची सुरक्षितता आणि स्वतःची सुरक्षितता देखील ही कुणावर अवलंबून असते तर ते वाहकावर, चालकावर अवलंबून असते. अशा स्थितीत चालक जर मुंबई सेंट्रलसारख्या ठिकाणाहून डेपोतून गाडी बाहेर काढतोय तर ती ती गाडी त्याचे ब्रेक नीट आहेत की नाही, त्याचं वायफर नीट आहे की नाही हे न बघता त्यांनी गाडी घेतली आणि मग पनवेल डेपोत त्यांनी गाडी घातली. पनवेल डेपोमध्ये त्याला सांगण्यात आलं त्या मेकॅनिकलकडनं की ऑटो ब्रेक आहे, ऑटो ब्रेक आम्ही करणार काम करत नाही. आता हे पनवेल डेपोलाही उत्तर देणं शोभलं नाही. ह्याचं कारण गाडी कुणाची आहे? महामंडळाची, म्हणजे तुमचीच गाडी आहे. मेकॅनिक तुम्ही कुणाचे आहात, डेपो कुणाचा? महामंडळाचा आहे. म्हणजे जे काही गाडीत ऑटो असेल की काही असेल ब्रेक सिस्टीम <clears throat> ते दुरुस्त करणं तुमचं काम आहे आणि दुरुस्त करण्यासाठी जे लागणारं तंत्रज्ञान आहे ते अवगत असणं हे तुमची जबाबदारी आहे, तुम्हाला अवगत असणंच भाग आहे. असं उत्तर देऊन जमणार नाही. दुसरी गोष्ट, वायफरचा प्रश्न आला. त्या पनवेलच्या डेपोने सांगितलं की वायफरचा तो मेकॅनिक आहे इलेक्ट्रिशियनवाला, तो आलेला नाही आहे. म्हणजे ही उत्तरं काय कामाची आहेत? तिथून पुन्हा आमच्याकडे त्या स्थितीमध्ये सारखा ब्रेकचा लागत नाही ब्रेक म्हणून ब्रेकचा आवाज येतोय, वायफर बंद अवस्थेत, मधुरच वायफर बंद पडला की तो ठोकायचा वायफर त्या हातोडीनी पाण्यानी. आणि अशा स्थितीत आम्ही माणगावला आलो. माणगावला आलो तिथे पण त्याने मग गाडी डेपोत घातली. आम्हाला सांगितलं फक्त 10-15 मिनिटं उतरा तुम्ही, म्हणून त्या आगारामध्ये, माणगाव आगारामध्ये आम्ही उतरलो आणि गाडी आत गेली, डेपोमध्ये गेली. तिथं मेकॅनिक्स त्याने सांगितलं की वेळ लागेल. 10-15 मिनटं झालं, आम्हाला कंडक्टर बाहेर सांगायला आला की तुम्ही आत जा आणि तुमचं सामान घेऊन या. आम्ही आज सांगायला गेलो, आत सामान आणायला गेलो. <clears throat> आमचं सामान जरा भरपूर होतं. तिथलं सामान काढायला गेलो, सामान घेऊन बाहेर आलो तर तो जो तिथला ऑफिसर होता तो मात्र चांगला होता. ऑफिसर आमच्या ड्रायव्हरला म्हणाला की तुम्ही तिथं काय त्या लोकांना सांगितलं नाही, की सामान घ्या, उतरा तुम्ही, सामान घेऊन उतरा म्हणून. ह्या सगळ्यांना त्रास किती आहे. त्या म्हणजे ते आगार एसटी ह्याचं माणगावचं एसटी स्टँडचं आगार आणि आतलं ते डेपो ह्या दरम्यान खूप खड्डे आहेत आणि खूप चिखल आहे, खूप पाणी आहे. तर ह्याच्यात म्हटलं कोण पडलं सामान घेऊन तर कुणाची जबाबदारी आहे, कोण जबाबदार असेल, असं तो ऑफिसर ड्रायव्हरला म्हणाला. तर ड्रायव्हर काय म्हणाला की नाही, मी सांगितलं सगळ्यांना सामान घेऊन उतरा. तसं लगोलग मी त्याला म्हणालो, हे ड्रायव्हर खोटं बोलतायत, ह्याने सांगितलेलं नाही. हे उलट म्हटले ते थांबा तिथे 10-15 मिनटं रसवंतीच्या गृहाच्या तिथे, आम्ही लगेच येतो आहोत. हे तद्दन खोटं बोलतायत. म्हणून मग आम्ही सगळ्यांनी ते सामान हातात घेतलं आणि तिथून सामान आम्ही ते डेपोतून <clears throat> बाहेर आगारापर्यंत आलो आणि कंडक्टरला सांगितलंही की हा आम्ही व्हिडिओ बनवणार, इतकं चुकीचं तुमचं वागणं आहे, आम्ही व्हिडिओ बनवणार. तर तो उर्मटपणे म्हणाला बनवा व्हिडिओ. म्हणजे ह्यांना उर्मट उत्तर द्यायलाही तयार असतात, स्वतःच्या जबाबदारीचं ह्यांना काही पडलेलं नाही, भान नाही आणि उर्मट उत्तरं, उलटसूट उत्तरं. अशा वेळी महामंडळाने प्रवास कोण करणार, कसा करणार? आणि हे जेव्हा सगळं घाट्यात जातात तेव्हा परत ह्या सगळ्याला आपलं सरकार पैसे देतं, सरकार निधी देतं, मदत करतं. तो मदत कोण, मदत जे सरकार करतं ते आपल्या खिशातून पैसे जातात. गॅसचा दर वाढतो, पेट्रोलचा दर वाढतो, सगळे इंधनाचे दर वाढतात, सगळी परत महागाई होते. <clears throat> म्हणजे हे तुमच्या गलथान कारभारामुळे, ढिसाळ कारभारामुळे तुम्ही तोट्यात जाता, तुमच्या उर्मट उद्धट वर्तनामुळे तुम्ही ह्या सगळ्या तोट्यात जाता. आणि ह्याचा सगळ्याची भरपाई कोण देणार शेवट? तर सामान्य माणूस, सामान्य जनता हीच भरपाई देते. कारण न कळतपणे सगळे कर हे शेवटी ह्यांना द्यायला होतं, जनतेला द्यायला लागतात. तेव्हा ह्या सगळ्याला शेवटी जबाबदार कोण? आता दुसरी गोष्ट आहे की ही गाडी समजा नादुरुस्त गाडी ताब्यात तुम्ही घेता, अशा अवस्थेत ताब्यात घेता की ढकलून देता की चला जाऊ दे, काही होऊ दे, चला आपण जाऊया. तर अशा वेळी समजा काही झालं, अपघात झाला, काही झालं, ब्रेक नाही आहे, ब्रेक फेल झाला, अपघात झाला, वायफर नाही आहे म्हणून, तर मग प्रवाशाचं काय? समजा प्रवाशाला काही दुखापत झाली आणि दुखापत 100% होणारच एवढ्या मोठ्या गाडीन, मग त्यावेळेला त्याला पाठीशी कोण राहणार आहे? प्रवाशाच्या पाठीशी कोण? कारण ह्यांच्या पाठीशी ह्यांच्या युनियन असतात. सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी कोण असणार आहे? कुठली युनियन असणार आहे? उलट त्याला काय, तो हॉस्पिटल असताना त्याला फक्त बघायला त्याचे नातेवाईक वगैरे येतील, मित्रमंडळी येतील, बिस्किट पुढं आणतील किंवा फळं आणतील. ह्या व्यतिरिक्त त्याला काय करणार आहेत? सगळे बघून निघून जाणार आहेत. ह्याला शेवटी बिचारायला घरदार गहाण टाकून वगैरे ते हॉस्पिटलचं बिल द्यावं लागतं, हॉस्पिटलचं बिल पेड करावं लागतं आणि परत आणि 2-4 महिने परत घरी बसावं लागतं.
आणि विमा जरी मिळाला तर तो विमा असा मिळत नाही, त्याला खूप खटपटी करायला लागतात. शेवटी विमा नको असं म्हणण्याची वेळ येते, कारण एवढे ते विम्याचे लोक त्रास देतात, त्यातही ते कमिशन त्यांना पाहिजे असतं. ह्या सगळ्यामुळे सगळ्यामध्ये जबाबदार कोण मंडळी? आपल्याला काय वाटतं, ह्या नेमकी सगळ्या व्यवस्थेचं काय करावं लागेल? व्यवस्था आपल्याला कशी बदलता येईल? व्यवस्था बदलता येईल का? सिस्टीममध्ये काही परिवर्तन होऊ शकेल का? पारदर्शीपणा येईल का? गाड्या आपल्या वेळेवर सुटतील का? विनाविलंब प्रवास करता येईल का? सुरक्षित प्रवास करता येईल का? येऊ शकेल का? ह्यासाठी महामंडळ आम्हाला सेवेची संधी द्या, सेवेची संधी द्या म्हणतं आहे. तर आपण सेवेची संधी दिली, त्या सेवेच्या संधीचं सोनं ते त्यांना करता येईल का? तरच महामंडळ टिकणार आहे, नाहीतर ही महामंडळं अशी महामंडळं टिकणार नाहीत, काळाच्या ओघात टिकणार नाहीत. ती टिकावीत, चांगली चालावीत, हाच या पाठीमागचा हेतू आहे. आपल्याला काय वाटतं याविषयी आपण जरूर मत नोंदवा, अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.